तिच्यामुळे तो बरा होतो आणि त्या मुलीने आपल्याबरोबर लग्न करून घरी यावे अशी इच्छा व्यक्त करतो. तिथे ती मुलगी त्याला आपले नाव निळावंती असे सांगते. तिच्या अनेक अटीसुद्धा असतात. उदाहरणार्थ, रात्री ती त्याच्यासोबत झोपणार नाही आणि रात्री ती कुठेही जाईल ह्याचा शोध घेण्याचा प्रयत्न त्याने करू नये. तो अटी मान्य करतो. अशा पद्धतीने निळावंती गावात येते. तिचे सौंदर्य सर्वांना दैवी वाटते. निळावंती दर रात्री शयन कक्षातून उठून बाहेर येते. निळावंती एक अतिशय दुर्मिळ प्रकारची यक्षिणी असते आणि पृथ्वीवर अडकलेली असते. पुन्हा आपल्या लोकात पोहोचण्यासाठी तिला काहीतरी गूढ ज्ञान आवश्यक असतं. म्हणून रात्रभर भटकून ती आत्मे, भूते, इतर यक्ष इत्यादीकडून माहिती गोळा करते आणि लिहून काढते. हजारो वर्षे हेच केल्याने तिच्याजवळ अनेक गूढ विद्या असतात. अर्थात इतर भूते, सिद्ध, आत्मे इत्यादी हे ज्ञान फुकट देत नाहीत. हे ज्ञानासाठी तिला काही ना काही त्याग करावा लागतो. कधी कुणा प्राण्यांचा बळी तर कधी मोठे हवन तर कधी स्वतःचे रक्त खळे. तर निळावंतीला एका सिद्धाने सांगितले की ह्याच गावात तिला शेवटी आपल्यालाच पाहिजे असलेलं ज्ञान मिळेल. म्हणून तिनेच धनिक तरुणाला मोहित करून गावामध्ये प्रवेश केला. गावातील काही लोकांना मात्र हिच्या विषयी असूया वाटते आणि ते लोक तिच्या पतीचे का तिच्याविरुद्ध भरत असतात. गावातील काही प्राण्यांचा मृत्यू आळ ते खोटेपणाने निळावंतीवरच टाकत. शेवटी निळावंतीला समजले की आपल्या लोकात जाण्यासाठी तिला एकच दिव्य नदी पार करावी लागणार आहे. ग्रंथात अनेक अंजने करण्याचे सुद्धा मंत्र आणि कृती आहे. ह्यात रात्री दिसण्यासाठी मार्जात अंजन अतिशय उपयुक्त असून अनेक तांत्रिक ते सहजपणे वापरतात. पण इतर अनेक अंजने पृथ्वीवर दिव्य लोकात जाण्यासाठी असलेली द्वारे शोधण्यासाठी आहेत. मुळात अशी द्वारे अत्यंत कमी असल्याने साधारण माणसाला त्यांचा काहीही फायदा होत नाही. ह्याशिवाय अन्न नासू नये, अन्नाला किडे लागू नयेत इत्यादीसाठी जे मंत्र आहेत ते खूप प्रसिद्ध आहेत आणि वापरले सुद्धा जातात. निळावंती ग्रंथाच्या प्रती बाजारात उपलब्ध नाही, कारण मुळात हे एक पुस्तक नाही. काळाच्या ओघात निळावंती ग्रंथाच्या अनेक प्रती निर्माण झाल्या आणि त्यात बदलावसुद्धा झाले आहेत.
हे ज्ञान गुप्त स्वरूपाचे असल्याने गुरुशिष्य परंपरेतूनच ते दिले जाते. काही प्रती आणि निळावंती ग्रंथाचे जाणकार जळगाव जामोद जवळील भेंडवळ या गावातील श्री वाघ गुरुजी यांना ही विद्या अवगत आहे. म्हणतात फुनवाडी बाजारा जवळ बुकडी बुद्रुक इथे रसस्तंभा नदीच्या संगमाजवळ कनकरानाथ भेडोळे गुरुजी त्यांच्याकडे हा ग्रंथही आहे आणि त्यांना ज्ञानही आहे अशी माहिती आहे. खेड शहराच्या जवळ चांदेव म्हणून गाव आहे. इथे पप्पू घारनाथ गुरुजी राहतात. त्यांच्याकडे निळावंती ग्रंथाची दोन जुनी ताडपत्रे आहेत. पण त्यांच्यावरील भाषा कुणालाही येत नाही. कर्नाटकातील एनममूर येथे दर अमावस्येला एका ठिकाणी अनेक तांत्रिक आणि स्त्री मांत्रिक येतात. तिथे काही जणांना निळावंतीतील अंजनांची माहिती आहे. अनेक जण मार्जाट अंजन सुद्धा वापरतात. येथील काही मांत्रिकाकडे एक खास अंजन आहे. ते तुम्ही तुमच्या डोळ्यात घातले तर तुमची वस्तू कोणी चोरली असेल तर तुम्ही त्या व्यक्तीचा चेहरा पाण्यात पाहू शकतात. आदेश अलख निरंजन.